सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पोकरा टू पॉईंट झिरो दुसरा टप्पा या ठिकाणी चालू झालेला आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प या ठिकाणी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सर्व योजनांची लिस्ट व कोणते कोणते जिल्हे यावरती आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्व सबस्क्रायबरांनी आणि शेतकरी बांधवांनी नवीन जोही आपला व्हिडिओ पाहण्यासाठी आलेला आहे त्या त्यांनी जर सबस्क्राईब जर केले नसेल तर व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून येणारी पुढची माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर पाहूया आपण सर्व जिल्ह्यांची लिस्ट आणि जे जे योजना आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जो साईटच्या माध्यमातून, तर या ठिकाणी आपण पूर्णपणे व्हिडिओ पाहूया. तर सुरू करतोय. सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी महासरकारी महासरकारी योजना ही साईट आपल्याला सर्च करायची आहे. साईट सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला दोन तीन साईट आलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण पहिल्या महासरकारी योजना ही एक पहिली एक नंबरची साईट आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक महासरकारी शेतकरी योजना हा अखेर नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प पोकरा टू पॉईंट झिरो ही वेबसाईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर आपल्याला नानाजी देशमुख कृषी संजीवन योजना दो टू पॉईंट झिरो पोकरा अनुदान जी आर या ठिकाणी आपल्याला टप्पा दोन प्रकल्प संपूर्ण माहिती यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर आपण खाली आल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाने जागतिक बँकेच्या सहकार्याने राबविण्यात येणारा नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प पोकरा टू पॉईंट झिरो हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी हवामान अनुकूल शेतीचा एक मोठा उपक्रम आहे. तर या ठिकाणी आपण शेती आणि किफायतशीर व टिकाऊ करणे हा एक प्रकल्प टू पॉईंट झिरो आपल्याला शासन हा राबवत आहे. या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर कंटेंट या ठिकाणी दिले आहेत आपले प्रकल्पाची गुंतवणूक, पोकरा टू पॉईंट झिरो अंमलबजावणी, यानंतर पोकरा टू पॉईंट झिरो अनुदान योजना, ऑनलाईन पोर्ट पोर्टलद्वारे माहिती पुस्तिका, ही पूर्ण या ठिकाणी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं खाली यायचं आहे. अजून नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्प टप्पा दोन प्रकल्पाचा उद्देश, या ठिकाणी आपल्याला एक उद्देश जाणून घ्यायचा आहे. शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्याची क्षमता देणे, कृषी आधारित उपजीविकेची साधने उपलब्ध करून देणे, शेती किफायतशीर, शाश्वत आणि टिकाऊ बनवणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे व ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणे. या ठिकाणी पोकरा टप्पा दोनची अंमलबजावणी अंमलबजावणी कालावधी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसपासून पुढील सहा वर्षे राहणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, इथून पुढे आपल्याला पोकराची जी अंमलबजावणी आहे ती सहा वर्षाचा कालावधी राहणार आहे आपल्याला पोकरासाठी. त्यानंतर मान्यता शासन निर्णय आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही मान्यता देण्यात आलेली आहे. या कालावधीत राज्यातील नि निवडक निवडक जिल्ह्यांमध्ये प्रकल्पाचे टप्प्याटप्प्याने काम सुरू राहणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला खाली आल्याच्या नंतर ऑनलाईन अर्जासाठी एक वेबसाईट आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करता वेळी ही वेबसाईटची आपण उपयोग करू शकता. प्रकल्पाची गुंतवणूक या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. एकूण प्रकल्प खर्च सहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक पोकरा टू पॉईंट झिरो दुसऱ्या टप्प्याला केलेली आहे. तर या ठिकाणी जागतिक बँकेचे अल्प व्याजदराने कर्ज चार हजार दोनशे कोटी घेतलेले आहे. तर या राज्य शासनाची स्वनिधीतून गुंतवणूक एक हजार आठशे कोटींची आहे आणि व ह्या प्रकल्पासाठी जागतिक बँकेचे अल्प व्याजदराने कर्ज घेतलेले आहे शासनामार्फत चार हजार दोनशे कोटीचे. तर या ठिकाणी खाली आल्याच्यानंतर आपण पाहू शकता, ही गुंतवणूक शेती पायाभूत सुविधा, जलसंधारण, उत्पादन व्यवस्थापन आणि शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी वापरली जाणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला खाली अजून यायचे अंमलबजावणीसाठी होणारे जिल्हे. तर या ठिकाणी खूप महत्त्वाचा हा टॉपिक आहे की अंमलबजावणी होणारे महाराष्ट्रातले जो जिल्हे आहेत ते आपण या ठिकाणी आपण पाहूया. पोकरा टू पॉईंट झिरो प्रकल्पाची अंमलबजावणी राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावामध्ये होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सात हजार दोनशे एक गावामध्ये हे पोकरा योजनाचे प्रकल्प ची अंमलबजावणी होणार आहे. तर सहभागी यामध्ये जिल्हे आहेत. तर या ठिकाणी आपण जिल्हे पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर आहे, नांदेड, परभणी, हिंगोली आहे, धाराशिव आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, जळगाव. तर या ठिकाणी याप्रमाणे जिल्हे दिलेले आहेत. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर लाभार्थी कोण यावरती आपल्याला एक टॉपिक समजून घ्यायचा आहे. या प्रकल्पाचा लाभ पुढील घटकांना मिळणार आहे. पाच हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेले वैयक्तिक शेतकरी, ती बियाणे उत्पादन घटकासाठी जमीन धारणा मर्यादित अट नाही. भूमिहीन कुटुंबे, शेतकरी गट, स्वयंसहायता गट, त्यालाच इंग्लिशमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स म्हणतात. शेतकरी उत्पादन कंपनी पी एफ सी या ठिकाणी हे लाभार्थी होऊ शकतात. लाभार्थी निवडीचा प्राधान्यक्रम आपण या ठिकाणी पाहणार. लाभार्थी निवड करताना खालील गटांना प्राधान्य दिले जाईल. तर सर्वप्रथम आपण प्रो पोकराचा लाभार्थी भरण्यासाठी जे काही खाली कॉस्टवारी दिलेले आहेत त्या गटांना प्राधान्य दिले. तर अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी, महिला लाभार्थी, दिव्यांग लाभार्थी, सर्वसाधारण लाभार्थी. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर आपल्याला पोकरा टू पॉईंट झिरो योजना या ठिकाणी आपल्याला पूरक व्यवसाय, तर या ठिकाणी एवढे व्यवसाय आहेत, या ठिकाणी हे योजना आहेत, या ठिकाणी मी खाली वाचून दाखवतोय आपल्याला. गांडूळखत व ना ना नाडेप कंपोस्ट उत्पादन युनिट ही एक योजना आलेली आहे. गोड्या पाण्यातील मत्स्यपालन तर ही एक आपल्यासाठी योजना उपलब्ध करून दिली आहे. पाणी उपसा साधने, पंप संच पाईप, तर पोकरामध्ये पाणी उपसा साधन ही एक आपल्यासाठी योजना आलेली आहे. फळबाग लागवड आलेली आहे, बांबू लागवड आलेली आहे, रेशीम उद्योग आहे, विहीर पुनर्भरण आहे, वृक्ष लागवड आहे, वैयक्तिक शेततळे आहे, शेततळे अस्तरीकरण आहे, शेळीपालन आहे, सूक्ष्म सिंचन प्रणाली आहे, हरितगृह व शेडनेट गृहातील लागवड साहित्य आहे. तर अशा प्रकारे आपल्याला योजनांची लिस्ट आहे. पोकरा अनुदान योजना अर्ज प्रक्रिया, तर अर्ज करण्यास शेतकऱ्या शेतकऱ्यांना पुढील पर्याय उपलब्ध आहेत. मोबाईल ॲपद्वारे आपण अर्ज करू शकतो. महा विस्तारी I mobile app वापरून अर्ज करू शकता आपण. तर या ठिकाणी ऑनलाईन पोर्टलद्वारेही आपण अर्ज करू शकतो. महाडीबीटी पोर्टल, महा पोकरा गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवरती आपण अर्ज करू शकतो. येथे शेतकरी नोंदणी, लॉग इन आणि अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी पोकरा अनुदान जमा होण्याची प्रक्रिया कशी असणार आहे, तर मंजूर झाल्याच्या नंतर अनुदान थेट लाभार्थ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण पारदर्शक आणि डिजिटल असेल. तर या ठिकाणी खाली आल्याच्यानंतर आपल्याला पोकरा योजना महत्त्वाचे शासन निर्णय पी डी एफ, तर टप्पा दुसरा मान्यता शासन निर्णय दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस हे आपण पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी हे पूर्णपणे आपल्याला माहिती सांगितलेली आहे व पुढचा व्हिडिओ जो आपला असेल तो कुठली योजना कशा प्रकारे फॉर्म भरला जाईल यावरती आपला व्हिडिओ येईल. तर ही माहिती आपण पूर्णपणे व्यवस्थित पाहिली याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.